गंगापूर तालुक्यातील रायपूर, डोणगाव आणि पाडळसा या ठिकाणी आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते 40 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलंय. हे विकास कामे पूर्ण झालेली असून या विकास कामांचा लोकार्पण सोहळा आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार सतीश चव्हाण यांनी डोणगाव स्मशानभूमी सुशोभीकरण करण्यासाठी 10 लाख, हनुमान मंदिर सभा मंडपासाठी 10 लाख, पाडळसा येथे सिमेंट रस्ता 15 लाख, रायपूर येथे 5 लाख रुपयांचं स्मशानभूमी तसेच रस्त्याचे लोकार्पण या कामाचा यामध्ये समावेश आहे. आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितले की विकास करण्यासाठी आवश्यक असलेले निधी उपलब्ध करून देण्यासाठी योग्य ते प्रयत्न केले जाईल. डोणगाव गावासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं आमदार सतीश चव्हाण यांचे आभार व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अंकुश काळवणे, कारभारी नवले, संजय जाधव, ज्ञानेश्वर दुधारे, सुरेश वैष्णव, मनोज नाचन, बबन साठे, धरमसिंग सुलाणे, अशोक कीर्तीकर, अशोक सोनवणे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.